Day दोन. Tally मध्ये कंपनी कशी तयार करायची, स्टेप बाय स्टेप. नमस्कार मित्रांनो, C N Sakhare and कंपनीमध्ये पुन्हा तुमचे स्वागत. आजच्या Day टूमध्ये आपण पाहणार आहोत Tally मध्ये कंपनी कशी तयार करायची स्टेप बाय स्टेप. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण कंपनीची प्राथमिक सेटिंग योग्य नसेल तर पुढे समस्यांचा सामना करावा लागतो. चला सुरुवात करूया. कंपनी योग्यरित्या तयार केली तर बुक्स, GST, reports सगळं व्यवस्थित येतं. जर तुम्ही Accountant, छोटे व्यापारी किंवा विद्यार्थी असाल तर हे अति महत्त्वपूर्ण आहे. हे आहे tally प्राईमचं मुख्य स्क्रीन, गेटवे ऑफ tally. आता आपण कंपनी तयार करूया. गेटवे ऑफ tally मध्ये जा, कंपनी इन्फो किंवा कंपनी माध्यमातून क्रिएट कंपनी. Tally प्राईममध्ये मेन्यू लेबल थोडं वेगळं असू शकतं. ग्राफिकल युजर इंटरफेस म्हणजे जी यू आयवरून क्रिएट कंपनी असा ऑप्शन शोधा. नोट: शॉर्टकट की वेगवेगळी आवृत्त्यांनुसार बदलू शकते, म्हणून जी यू आयवरूनच क्लिक करा. आता क्रिएट कंपनी फॉर्ममध्ये खालील माहिती भरा. एक, कंपनी नेम, उदाहरणार्थ एबीसी ट्रेडर्स. हा नाव नंतर रिपोर्ट्समध्ये दर्शवेल. दोन, मेलिंग नेम, वापरकर्त्यांनुसार ऑर्गनायझेशन किंवा प्रोप्रायटर नाव. तीन, ॲड्रेस, कंपनीचा पूर्ण पत्ता, GST बिल, इन्व्हॉइसेससाठी महत्त्वाचा. चार, कंट्री स्टेट, योग्य राज्य निवडा, GST रेट्स आणि स्टेट वाईज रिपोर्टसाठी आवश्यक. पाच, पिन, फोन, ईमेल शक्य असल्यास भरा, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन इन्व्हॉइसेसमध्ये वापरता येते. टिप: कंपनी नाव आणि पत्ता नेमके द्या, नंतर बदल करायला जसे वेळ लागते तसे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह त्रास होऊ शकतो. पुढे फायनान्शियल इयर फ्रॉम भरा, उदाहरणार्थ एक एप्रिल दोन हजार पंचवीस, तुमच्या फिस्कल वर्षानुसार. बुक्स बिगिनिंग फ्रॉम म्हणजे जेव्हापासून तुम्ही accounting सुरू करणार आहात. हे सेट बरोबर असणे गरजेचे. जर तुम्ही करंट एफ वायच्या सुरुवातीपासूनच सुरुवात करत असाल तर तेच दिनांक द्या. खाली काही महत्त्वाचे पर्याय असतात. Use security control password for company, जर डेटा सिक्युअर ठेवायचा असेल तर पासवर्ड लावा. Enable G S T taxation, जर तुमची कंपनी GST लायबल असेल तर येस निवडा आणि GST डिटेल्स भरा. Enable inventory, cost centers, payroll, आवश्यकतेनुसार हे फीचर्स ऑन करा. सल्ला: सुरुवातीला जे फीचर्स खरंच वापरणार आहात तेच ऑन करा, नंतर गरज पडल्यास वाढवता येतात. GST लायबल असाल तर GSTIN आणि स्टेट नीट भरा, यानंतर इन्व्हॉइसेस आणि GST रिपोर्टसाठी लागतात. पॅन नंबर आणि C I N if applicable इथे देता येतो. Tip on G S T: G S T N चुकीचं दिलं तर रिटर्न जनरेशन आणि ई इन्व्हॉइसिंगमध्ये अडचण येऊ शकते, त्यामुळे नक्की तपासा. सर्व माहिती भरल्यानंतर ॲक्सेप्ट किंवा सेव्ह करा. आता tally तुमची नवीन कंपनी तयार करेल आणि गेटवे ऑफ tally मध्ये ती कंपनी अवेलेबल दिसेल. कंपनी तयार झाल्यावर एकदा व्हेरीफाय करा. गेटवे ऑफ tally च्या वर कंपनी नेम आणि फायनान्शियल इयर बघा.
Reports, company इन्फोमध्ये जाऊन डिटेल्स पुन्हा तपासता येतील. Show quick path. Gateway F one company or company info, alter, display company. Tip: alter करून नंतर बदल करू शकता, परंतु काही स्टॅच्युटरी फील्ड्स बदलणे कठीण असू शकते, म्हणून न्यूनतम योग्य इन्फॉर्मेशन सुरुवातीला द्या. महत्वाचं, तुझ्या tally डेटाची रेग्युलर बॅकअप घ्या. गेटवे ऑफ tally च्या बॅकअप, सिलेक्ट सोर्स आणि डेस्टिनेशन, एक्सटर्नल ड्राईव्ह किंवा क्लाउड, हे नियमित करा. डेटा करप्शन किंवा सिस्टम क्रॅश नंतर बचावास मदत होते. कंपनी नाव आणि फायनान्शियल इयर चुकीचे भरणे टाळा. GST स्टेट योग्य द्या. हेल्पर स्टेट आपल्या GST नुसार असतो. बुक्स बिगिनिंग डेट पुढे बदलायची गरज असेल तर डेटा मायग्रेशन जाणून घ्या. सिक्युरिटी पासवर्ड लक्षात ठेवा, विसरल्यास ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसेस लागते. मित्रांनो, आज आपण tally मध्ये कंपनी कशी तयार करायची ते पाहिलं. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लेजर आणि ग्रुप्स कसे तयार करायचे हे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत, त्यामुळे नक्की बघा. धन्यवाद.